परफेक्ट डोसा कसा बनवायचा आणि परफेक्ट डोसा बनण्यासाठी डोश्याचं परफेक्ट बॅटर कसे बनवायचे ते व्हिडिओमध्ये अगदी छान अशा भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. तरी अगदी कुरकुरीत असा आपला डोसा तयार होतो. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डोसासाठी आपल्याला बॅटर कसे बनवायचे आणि कुरकुरीत डोसा कसा बनवायचा त्या सर्व टिप्स अगदी परफेक्ट अशा सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी या वाटीने बरोबर दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आहेत ना ते इडली बनवण्यासाठीचे जे तांदूळ असतात ना ते तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि आपण हलक्या हाताने चोळून हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुतले म्हणजे काय होतं, याच्यातली घाण धूळ निघून जाते. आणि तीन ते चार वेळा मी इथे हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना ते भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर याच्यामध्ये मी असं भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि हे तांदूळ भिजण्यासाठी ठेवणार आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि पाच ते सहा तास तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. आता इथे मी त्याच सेम वाटीने अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला डोस्याला चांगला कलर येण्यासाठी काय करायचं आहे, दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हॉटेलमध्येही डोस्याला चांगला कलर येण्यासाठी हरभऱ्याची डाळ टाकली जाते. आणि इथे मी एक छोटा चमचा मेथीच्या बिया घेतलेल्या आहेत. याने काय होतं, डोसा बॅटर आहे ते चांगलं फर्मेंट होतं. मेथीमध्ये भरपूर उष्णता असते. आता इथं मी डाळ ही चांगली धुण्यासाठी याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि ही डाळ ही तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुणार आहे, म्हणजे डाळीतली ही घाण धूळ निघून जाते. आणि आपल्याला ही उडीद डाळ आहे ना तीही आपल्याला चांगली भिजण्यासाठी ठेवायची आहे. डोश्याचं बॅटर बनवण्यासाठी ना आपल्याला डाळ आणि तांदूळ नेहमी वेगवेगळेच भिजण्यासाठी ठेवायचे आहेत, एकत्रमध्ये आपण भिजायला ठेवायचे नाहीत. तर बघा तीन ते चार वेळा ही ही डाळ व्यवस्थित अशी मी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून ही डाळ ही आपण पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवायची आहे. आता बरोबर सहा तास झालेले आहेत आणि ते आता मी सुरुवातीला तांदूळ पाहत आहे आणि ते बघू शकता आपले तांदूळ आहेत ना ते अगदी छान असे भिजलेले आहेत. तर आता मी काय करणार आहे, हे तांदूळ आहे ते बारीक करून घेणार आहे. तर इथे मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तांदूळही घेतलेले आहे. जर तुम्ही मोठं भांडं घेतलं तरी चालू शकते.
तर तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणीही या तांदळाबरोबर त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला जे तांदूळ आहेत ना ते व्यवस्थित बारीक करता येतात. तर इथे ना मी तांदूळही व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ज्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण डोसा बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचा आहे ना त्या भांड्यामध्ये हे बारीक केलेले तांदूळ आहेत ना ते टाकायचे आहेत. तर इथे बघू शकता कशी कन्सिस्टन्सी आहे. आणि राहिलेले तांदूळ मी अशाच पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीचं थोडंसं आपल्याला रवाळ टेक्चर ठेवायचं आहे. बारीक रवा असतो ना त्याच पद्धतीने हा हे तांदूळ आहे ते आपण वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जी उडीद डाळ भिजायला घातलेली होती ना तीही भिजायला ठेवून सहा तास झालेले आहेत. तर आता ही उडीद डाळ ही आपण चांगली वाटून घेऊया. आपली उडीद डाळ ही चांगली भिजलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण तांदूळ बारीक केलेले आहेत. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढी डाळ बसेल ना तेवढं मी काढून घेत आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे भिजलेले पोहे टाकायचे आहेत. तर ज्या वाटीने डाळ तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत. त्यातले निम्मे पोहे मी आता याच्यामध्ये टाकत आहे आणि याच्याबरोबर थोडंसं पाणी टाकायचं आहे, व्यवस्थित असं बारीक होतं. आणि आता ही आपल्याला उडदाची डाळ आहे ना ती अगदी स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे. आणि ते मी जी डाळ वाटून घेतलेली आहे ती तांदूळ ज्याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत बारीक केलेले त्याच्यामध्येच ही उडदाची डाळ बारीक करून टाकायची आहे. राहिलेली उडदाची डाळ आणि पोहेही मी याच्यामध्ये बारीक करून त्याच पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. आणि ते बघू शकता अगदी स्मूथ असं मी उडीद डाळ ही व्यवस्थित बारीक केलेली आहे. त्याच्यासाठीच आपण तांदूळ आणि उडीद डाळ वेगवेगळं भिजायला घातलेलं होतं, कारण तर आपण तांदूळ आहेत ना ते असे रवाळ बारीक केलेले आहेत आणि उडीद डाळ आहे ती अगदी मऊसूत आणि बारीक अशी वाटलेली आहे. आता आपल्याला हे तांदूळ आणि उडीद डाळ जी बारीक केलेली आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं म्हणजे आहे ना बॅटर आहे ना ते व्यवस्थित फर्मेंट होतं. व्यवस्थित असं बॅटर मी मिक्स करत आहे आणि ते बघू शकता अशा पद्धतीची मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. डोसा बनवण्यासाठी असं व्यवस्थित असं मिक्स करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तर तांदळाची कन्सिस्टन्सी वेगळी असते आणि उडदाच्या डाळीची कन्सिस्टन्सी वेगळी असते. त्याच्यामुळे दोन्ही ही पिठं आहेत ना ती व्यवस्थित एकजीव झालेली पाहिजेत.
तर आपलं डोश्याचं बॅटर अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आहे ना ते आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर फर्मेंट होण्यासाठी काय करायचं आहे, जर थंडीचे दिवस असतील तर हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी जास्त वेळ लागतो, कधी कधी दहा ते अकरा तासही लागतात. आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील ना तर हे बॅटर आहे ते लवकर फर्मेंट होतं, अगदी सात ते आठ तासामध्ये व्यवस्थित फर्मेंट होतं. आता मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि इथे बघू शकता सात ते आठ तासानंतर आपलं डोस्याचं बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. ज्यावेळेस आपण झाकण ठेवतो ना त्यावेळेस काय करायचं आहे, अजिबात परत हे झाकण उघडून पाहायचं नाही आणि ज्या ठिकाणी थोडीशी उष्णता असते, गरमपणा असतो ना, त्याच ठिकाणी हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. तर बघू शकता आपलं डोश्याचं बॅटर व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे बॅटर आहे ना ते एकाच डायरेक्शननं व्यवस्थित हलवून घेणार आहे. हे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्ट आहे, डोश्यासाठीचं जे बॅटर आहे ना ते थोडंसं असं पातळ असतं, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एक कप याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि आता हे पाणी व्यवस्थित मिक्स करून डोश्यासाठी जसं बॅटर लागतं त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी मी करून घेणार आहे. पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं पाहिजे. आणि आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. जर तुम्हाला बॅटर साठवून ठेवायचं असेल आणि नंतर वापरायचं असेल तर मीठ टाकायच्या अगोदरच जेवढं आपल्याला बॅटर बाजूला काढून ठेवायचं आहे तेवढं काढून फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस ठेवू शकता आणि जेव्हा डोसा बनवायचा त्यावेळेस ते बॅटर घेऊन डोसे बनवून घेऊ शकता. तर इथे मी सर्वच बॅटरचे डोसे बनवून घेणार आहे, त्याच्यामुळे सर्वच बॅटरमध्ये मीठ टाकलेलं आहे, मीठ व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आता आपण डोसे बनवून घेऊया. इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे आणि इथे मी लोखंडी तव्याला छान असं सगळीकडून तेल लावून घेत आहे. तर अजून मी गॅस चालू केलेला नाही, गॅस बंद असतानाच मी तव्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस चालू करत आहे. गॅसची फ्लेम आहे ती मिडियमच ठेवलेली आहे आणि गे तवा आहे ना थोडासा गरम झाला की मी आता काय करणार आहे, याच्यावरती थोडंसं असं पाणी शिंपडणार आहे. म्हणजे काय होतं, तव्याचा जो ताव असतो ना तो कमी होतो. आणि पाणी टाकल्यानंतर एक सुती कापड किंवा टिश्यू पेपर घ्यायचा आणि त्यानं हे जे पाणी ओतलेलं आहे ना ते पुसून व्यवस्थित घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या आकाराचा डोसा बनवायचा आहे त्या पद्धतीने याच्यावरती बॅटर टाकायचा आहे. तर मी ना पूर्ण तवा भरून मोठा अशा आकारामध्ये डोसा बनवणार आहे. तर इथे मी दीड पळी डोस्याचं बॅटर ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी डोसा आहे तो बनवून घेत आहे. तर इथे बघू शकता आपलं डोसा बॅटर आहे ना ते परफेक्ट तयार झालेलं असल्यामुळे आपल्याला हे डोस्याचं बॅटर आहे ना ते व्यवस्थित या तव्यावरती पसरवता येत आहे.
तर अगदी व्यवस्थित अशी आपली कन्सिस्टन्सी होती, त्याच्यामुळे डोसाही अगदी छान तयार होणार आहे. तर आत्ता मी काय करणार आहे, हा लोखंडी तवा आहे तर काय होतं तो फक्त ना मध्येच चांगला गरम होतो आणि कडेने जे डोसा आहे ना तो व्यवस्थित भाजला जाणार नाही, म्हणून मी अशा पद्धतीने सर्व कडेने व्यवस्थित असं फिरवून फिरवून हा डोसा भाजून घेणार आहे. आणि थोडासा डोसा आहे तो वरच्या बाजूने सुकला की मी काय करणार आहे, याच्यावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि हे तूप आहे ना ते सर्व डोशाला व्यवस्थित असं लावून घेणार आहे. तर तुम्हाला जर तूप लावायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी बटर लावू शकता किंवा तेलही याच्यावरून लावू शकता. आणि आता हा डोसा आहे ना तो लो टू मीडियम गॅसवरती चांगला असा वरून गोल्डन दिसेपर्यंत चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर हा डोसा आहे ना तो चांगला वरून गोल्डन दिसू लागतो आणि ते बघू शकता आपला डोसा अगदी छान असा वरून दिसत आहे. हा डोसा आहे ना तो एकाच बाजूने भाजला जातो. हा डोसा आहे ना तो अगदी कडेपर्यंत छान भाजून घेतलेला आहे. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे अगदी कडेने तवा अशा हलवत हलवत व्यवस्थित डोसा भाजून घेतलेला आहे. आणि ते बघू शकता डोशाला अगदी छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या बॅटरचेही सर्व क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनवून घेणार आहे. तर बघू शकता अगदी छान असा हा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा आपण सांबर किंवा बटाट्याची भाजी किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. हा डोस्याचा कलर इतका छान आलेला आहे की बघूनच माझं तर निम्मं पोट भरलेलं आहे. तुम्हाला ही डोस्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.